नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सांगली जिल्हा परिषद आयोजित जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा रावळगुंडवाडीचे घवघवीत यश. जिल्हा परिषद मराठी शाळा रावळगुंडवाडी, तालुका जत, केंद्र खोजनवाडी या शाळेतील विद्यार्थिनी रावळगुंडवाडी एक्सप्रेस कुमारी प्रेमा संतोषी संती या विद्यार्थिनीने धावणे लहान गट या क्रीडा प्रकारात जिल्ह्यात 50 मीटर व 100 मीटर धावणे दोन्हीमध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड व जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती दोडमिसे यांच्या हस्ते प्रेमा संतोषी संती हिंचा सन्मान करण्यात आला. विद्यार्थिनीला मार्गदर्शक म्हणून जत पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी अन्सर शेख, विस्तार अधिकारी के. पी. पाटील, गवारी साहेब, हिरेमठ केंद्राचे केंद्रप्रमुख शिवशंकर माळी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अशोक बस्तवाड, सर्व सदस्य, शाळेचे वरिष्ठ मुख्याध्यापक विठ्ठल बसर्गे, शाळेतील सर्व शिक्षक गडीकर, निंब्याळ, देवकुळे, सूर्यवंशी, पवार यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच विद्यार्थिनींचे पालक संतोष संती यांचं विशेष मार्गदर्शन व मोलाचा पाठिंबा लाभला.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.